हे पाहू शकता किती सुंदर अशी फुलं पडलेली आहेत. त्या झाडाला सुद्धा खूप सुंदर फुलं आहेत.
ते तिथून घे ना मला एक. माझ्यासाठी एक घे ना.
घेऊ? हे घे, पडतं सोना ते. बस बस एकच. ते हात लावलं ना की लगेच पडतायत. खूप सुंदर अशी फुलं आहेत, किती सुंदर कलर आहे. तर मला उत्कर्ष अलेक्झाची जी आपण व्हिडिओ टाकली होती ना, त्याच्यावर खूप कमेंट येतात की उत्कर्षला तुम्ही का दिलं ते, कशाला देता, अशा गोष्टी मुलांपासून लांब ठेवायच्या असतात. तर मम्माने ती गोष्ट झाल्याच्या नंतर काय केलं, पुन्हा अलेक्झा दिला की नाही, हे तू सांगशील का जरा?
Yeah. That my mother didn't give the Alexa, but one day when my mother and I were conversation between was going on, my mother said something that then Alexa reacted on that and said, I don't have any answer for that. I was surprised. I said, oh, where's the voice coming from? Then I saw that the blue, when he talks, the blue light comes out. Then when I saw that, I thought that it is a real hacker.
होऊ शकतं.
Yeah.
तर उत्कर्ष मी असं त्यावेळेस ज्यावेळेस ती गोष्ट घडली ना उत्कर्षची आणि माझी, त्याच्या आधीच असंच आम्ही गप्पा मारत होतो आणि अलेक्झा चालूच होता. त्यावेळेसची ती गोष्ट सांगतोय तो तुम्हाला की त्यावेळेस असं झालं होतं त्याच्या आदल्या दिवशी किंवा 1-2 दिवस आधी. तर असंच म्हणजे तोच इन्सिडेन्स त्याने आत्ता सांगितला. त्याच्यानंतर तर काय आम्ही अलेक्झा काढूनच टाकला.
पण खूप सारे असे कमेंट आले मला की देऊ नका वगैरे, मुलांच्या हातात अशा गोष्टी दिल्याच नाही पाहिजे. तर सगळ्यांना मला एकच सांगायचं आहे की मी ती गोष्ट झाल्याच्या नंतर ना मी अलेक्झा काढूनच टाकलेला आहे.
And I don't like Alex.
आणि खरंच मी अलेक्झा घेण्यासाठी खूप दिवसापासून आम्ही म्हणजे विचार करत होतो आणि घेतला ना, अक्षरशः 8 दिवससुद्धा आम्ही तो चालवला नाही. 8 दिवसातच आम्ही तो काढून टाकला आणि अलेक्झा परत कधी वापरू असा विचार आमच्या डोक्यातही नाही आहे.
It feels
आणि शक्यतो तर नाहीच वापरणार आहोत.
like a mon. I think so. Why he says that? I think so. It has an hacker. Means which conversates.
नाही, कारण की आम्ही नॉर्मली पण घरात बोलत असताना त्याने रिॲक्शन दिलं, म्हणजे स्वतः हे सांगितलं की मी तुम्ही जे बोलताय त्याचं उत्तर काही देऊ शकत नाही असं ना.
Yeah, it was surprising. Yeah.
हां, तर ती गोष्ट झाली होती. तर ताईंनो किंवा सर्वांना मला फक्त एकच सांगायचं आहे की
Don't use Alexa.
मी स्वतः आता देत नाही त्याला, मी काढूनच टाकलेला आहे.
And I don't use.
आणि आम्ही शक्यतो म्हणजे फक्त मी माझा हेतूच एक होता की मला जे येत नाही ना काही काही प्रश्न, तर तो त्याचं विचारेल. पण मोबाईल कसं, मोबाईल घेतला ना तर समज त्याला एखादी गोष्ट येत नाही, समज त्याने मोबाईल घेतला तर त्याला कसं मग मोबाईल ऑपरेट करावा लागतो किंवा त्यासाठी मोबाईल, मी तर मोबाईल देतच नाही, उत्कर्ष मोबाईल वापरत नाही. आणि TV ना मी फक्त Educational काही दाखवायचं असेल त्याला, समज इंग्लिश शिकवायचं असेल, कसं काही काही गोष्टी अशा असतात ना त्याला ऐकवायच्या असतात स्टोरी इंग्लिशसाठी, तर त्यासाठी मी ती गोष्ट आधीच पाहून ठेवते आणि मग तीच व्हिडिओ टीव्हीवर लावून देते आणि तेवढी पाहून झाल्याच्यानंतर मी TV वगैरे बंद करून टाकते.
Just for education.
मोबाईल शक्यतो नाही, मोबाईल तो घेतच नाही.
And since
अगदी माझा मोबाईल कुठेही पडलेला असला ना तरी तो घेत नाही.
I don't touch.
टॅबही आहे, तो जोपर्यंत ऑनलाईन स्कूल असेल, जोपर्यंत मी त्याला एखादी व्हिडिओ दाखवत नाही तोपर्यंत तो स्वतःहून कधीच टॅबला हात लावत नाही.
And just I use to just play the logic quiz because I want to learn more.
आणि तो ते स्कूलची ॲप आहे जे स्कूलनं दिलेलं आहे त्यांना, जो लॉजिक क्विड म्हणून जो गेम आहे ना तो स्कूलनेच रेफरन्स केलेला आहे यांना, तर तोच एक काम आहे त्यांना, त्याला दाखवत होती, कारण की तो थोड्या दिवसासाठीच ओपन होता, काहीतरी काही दिवसापुरतं, तर तेवढाच तो खेळला.
And it was all blocked.
आणि मागच्या वर्षी पण मॅथ काय मॅथ इन काय होतं ना,
First in math.
First in math होता, स्कूलनेच दिलेलं होतं ते एक ॲप, तर त्याच्यामध्ये तो खेळला.
That was all free
त्याच वेळेस त्याने ऑपरेट केलं, म्हणजे ते मॅथमॅटिक्ससाठी होता तो, आणि हे लॉजिकचे क्वेश्चन्स वगैरे होते ह्यावेळेस.
logic quiz.
हां, तर एवढंच त्याने घेतलं. तो पण जोपर्यंत मी स्वतः ओपन करून देत नाही ते तोपर्यंत तो हात. हाय, हॅलो, नमस्ते. मी सुवर्णा तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग मी आज इकडे वॉकला आली आहे, तिकडून स्टार्ट करत आहे, कारण उत्कर्षला स्कूलमध्ये सोडलं आणि मग म्हटलं चला जाऊया, थोडंसं फिरून येऊया. फिरलं नाही ना, म्हणजे स्कूलमध्ये सोडायला आलं आणि इकडे नाही आलं का मग कसं बोर होतं. आणि ज्यावेळेस सकाळी घरी कामं असतात खूप, त्यावेळेस मग शक्यतो आपल्याला नाही जमत यायला इकडे. तर आल्यासरशी म्हटलं फिरून घ्यावं आणि मग जाऊन आपली पटपट कामं आवरावी, कारण पाणी पण अजून कपात चालूच आहे ना, त्याच्यामुळे मग टाईम टू टाईम सगळे कामं आवरावंच लागतात. तर चला आता मस्तपैकी फिरून घेऊया, एक दोन राऊंड मारून मग घरी जाऊया. तिकडचं वातावरण पाहू शकता तुम्ही कसं आहे, पण जरी किती ढगं असले ना तर गरम खूप होते. कालपासून खूप गरम होते, कारण कालपासून आज म्हणजे जास्त पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे परत गरम व्हायला लागले. तर चला आपण घरी गेल्यावर भेटूया. इथे बनवलेली आहे बाजरीची भाकरी, बीटरूट पराठा जास्त फ्राय झाला आहे तो शेवटचा होता, आणि दोडक्याची भाजी. इथे मी करते जेवण स्टार्ट. तर आपल्या इकडे ना खूप खालून पाणी यायला लागलेलं आहे, तर पाहू शकता इथे पाण्याचा ढव आता इथपर्यंत साचत आलेला आहे. दिसतंय का? इथे पाणी काढायचं आहे. काय करतोयस? आणि पुन्हा मशीन इकडे लावलेली आहे, तर मशीन लावली पुन्हा इकडे मी, आणि इथे जे कपाट होतं आपलं ते पुन्हा इकडे शिफ्ट केलेलं आहे इथे. आणि हा पसारा सगळा मला परत लावायचा आहे, कारण की हे सगळं मी परत काढले, आता हे सगळं परत लावून टाकायचं. हे डबे वगैरे सगळे लावायचे आहेत, कारण की तिकडे सगळं पाणी यायला लागल्यामुळे तिकडच्या सगळ्या वस्तू इकडे काढलेल्या आहेत. आता हे सगळं परत व्यवस्थित लावायचं आहे, पाणी सगळं पुसून घ्यायचं आहे.
आणि नंतर मग हे सर्व लावायचं आहे. आणि बाहेर ना मग अशी इतकं कडक ऊन पडलं होतं की खूप गरम होत होतं मगाच्या उन्हाने. आणि आता पाहू शकता परत तितकंच पाऊस भरून आलेला आहे. मग अशी स्कूलला ज्यावेळेस घ्यायला गेली ना, सकाळी भरपूर होता पाऊस, सकाळी भरपूर पाऊस होता आणि परत दुपारी ऊन पडलं ना, आता परत भरून आलेलं आहे. तशी चिक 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 झालेली आहे सगळीकडे मस्त. आणि मी इथे कुकर लावलेलं आहे आता, म्हटलं चला हे डाळ वगैरे सांडली आपली, तर कुकर भातच लावला आहे फक्त. आणि पाणी नसल्यामुळे ना कामं काय करायची सुचत नाहीत, तर भात लावला मी उत्कर्षसाठी आणि माझ्यासाठी. आता वाजलेले आहे 4, 4 आणि बाहेर पडतोय मस्त असा पाऊस. आणि सकाळी आम्ही खाल्लं होतं पण आता भूक लागल्यासारखी झाली, त्याच्यामुळे मग भात बनवते मी दाल खिचडीचा. डेली रुटीन दाखवणार आहे. जो ब्लॉग मी आता 4 वाजता चालू केलेला आहे, तर आता वाजलेले आहे 4. उत्कर्ष साधारण 2-2:30 वाजता स्कूलमधून आलेला आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणजे आल्यानंतर त्याला म्हणजे स्कूलमध्ये काय झालं काय नाही झालं ह्या गोष्टी विचारल्या, पुस्तकं काढून ठेवली, काय स्टडी केलं हे विचारलं. आणि सकाळचं जेवण वगैरे होतं पण त्याला ती भाजी आवडत नव्हती, त्याच्यामुळे त्याने ती खाल्ली नाही. मग त्याच्यामुळे मी म्हटलं चला मग दाल खिचडी तुझ्यासाठी बनवते, म्हणजे तू पण खा मी पण खाईल, कारण की आम्ही सकाळी भाजी चपाती खाल्ली होती आणि सकाळी पोहे पण केले होते आणि डब्याला पोहेच नेले होते, बाकी आम्ही भाजी चपाती वगैरे खाल्ली होती. आणि आता लावलेली आहे मग दाल खिचडी. आणि त्याच्याबरोबर पण त्याच्या पप्पांनी स्वीट पण आणलेलं होतं, मोहनथाल आणली होती. आणि अजून ते गोड कोणतं स्वीट होतं, काय बोलतात का त्याला,
B for start होत.
तर 2-3 स्वीट होते त्यांनी आणलेले आणि शेव वगैरे होती.
तीन आहे.
तर मग अशी आम्ही तेच थोडंसं खाल्लं, पण तरी भूक अशी वाटलं नाही, अशी भूक लागल्यासारखंच वाटलं. म्हणून म्हटलं चला आपण मस्त तिखट करूया, कारण तिखट खाल्ल्याशिवाय बिलकुल <laughs> होत नाही, गोड किती खाल्लं तरी जमत नाही.
होत नाही.
तर मग आपण खिचडी लावलेली आहे, थर्ड टाईम बोलली खिचडी लावली खिचडी लावली. तर मग आज उत्कर्षने दिवसभर काय काय केलं हे तर ते सांगतच होता, पण मी म्हटलं चला परत विचारते त्याने काय काय स्कूलमध्ये केलं. तर काय काय केलं आज स्कूलमध्ये?
आज ना आमचा हे झाला होता वीकली असाइनमेंट. खूप वेगळी
आज वीकली असाइनमेंट होती EVSची, तर कशी गेली?
चांगली झाली, easy.
काय प्रश्न आले होते?
First was choice the correct option and write in the blanks.
Next.
Second, fill in the blanks and a word grid, and then
हां,
True and false, and match the following, and last, answer the question by making words, making sentences.
okay. हां, काय हां
Why do we need clothes?
हां.
Huh.
आणि एकच प्रश्न होता?
And second was, who are vegetarians?
दोन प्रश्न होते. आन्सर लिहिला ना व्यवस्थित? काय लिहिला पहिल्याचा?
We need clothes to cover ourselves and protect us from animals and insect bites.
दुसऱ्याचं?
Vegetarians are people that eat fruits and vegetables. They do not eat meat. Meat. They are called as vegetarians.
हं. मग कशी छान वाटली तुला? किती पडतील मार्क? मार्क कितीही पडू दे.
20, 20, 20.
हां हां, ओके. त्याला 20 आउट ऑफ 20 पडतात. हम्म. असो, किती म्हणजे थोडेफार कमी पडले ना तरी चालतील. फक्त स्ट्रेस नाही घ्यायचा. मस्त मन लावून आवडीने अभ्यास करायचा. चॅप्टर वाचत जायचे आणि चॅप्टर पाठ नाही करायचे कधीच. पाठांतराने काही काळानंतर विसरलं जातं. म्हणून लेसन कधी पण समजून घ्यायचा व्यवस्थित, त्याचा अर्थ समजून घ्यायचा आणि मग नंतर मग थोडंसं आपल्या भाषेमध्ये त्याची उत्तरं लिहायची. हं? मग इझी जातं. आणि चॅप्टर कधी कधी स्ट्रेस आला, कुठे टेन्शन आलं तर कधी कधी काही काही गोष्टी विसरायला पण होतात. त्याच्यामुळे काय चाललं आहे तुझं व्हिडिओमध्ये? हां,
I'm just touching my cheek.
अजून काय केलंस?
And then, but actually I will tell you that in our school, water comes inside.
हं,
In PD period, you can see here, wait,
हं, हं.
that in PD period, I was doing exercise, jumping jacks, and by mistakenly there was water. I slipped and fall on my head.
जोरात पडलास?
Yeah, it pained a lot.
मग? मग रडलास?
No,
मग तुला सांगितलं ना रडायचं नाही.
it is paining.
मग रडलास तू?
No,
मग स्ट्रॉंग नाही झालास अजून?
no, I am strong. I didn't cry.
पक्का?
No, just I screamed a lot.
पण आपण आपली काळजी. Medical रूममध्ये गेला मग?
No,
पक्का? गरज असेल त्यावेळेस जायचं.
no, it was not just,
आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टीला रडायचं नाही.
no.
बाकी काय केलंस अजून?
Then it was scary.
And when I read the book of library,
हां, आज लायब्ररी वाचलीस?
The golden egg and the goose.
काय होती story?
That there was a poor man living on the village side, and he was so poor that sometimes he didn't have food to eat. And then when he was walking outside, he saw a goose lying on the rock, bleeding, bleeding with blood.
तुला आवडतो ना लायब्ररी?
Hmm.
खूप सारे पुस्तक वाचायला भेटतात ना?
Hmm.
मी पहिले पप्पांना सांगते ते कुठे.
Some are scary and some are funny and some are.
तुला आवडीचं सगळं भेटतं तिथे, हा ना?
Hmm. Some stories I have read, they are so funny that I laughed in the library.
me
Laughed.
बरं ठीक आहे, आपण इथे कुठे लायब्ररी असेल कुठे ना, तर मग जवळपास असेल तर जॉईन करायला लावेल. करशील ना, वाचशील ना पुस्तकं?
Hmm.
पुस्तकं फार आवडतात त्याला वाचायला. अगदी प्रमिला मावशीने दिलेले सगळे संपवले ना?
No.
संपवले नाही अजून? खोटं बोलतेस.
No, just I'm reading the Pandurang, the devotees of Panduranga.
Finish नाही झालं. इतके दिवस लागतात का? त्याने सगळी पुस्तकं वाचलीत, पण मी देणार आहे ना ते रिटर्न पुस्तकं, म्हणून तो सांगतो मम्मा माझी अजून वाचून झालेली नाही आहेत, जेणेकरून मी देणार नाही वापस.
No, please.
नाही देत, पण पुन्हा एकदा वाचून घे आणि नेक्स्ट आता हां, आता वाचून झाले ना का देऊन टाका.
Yes, I'm reading again, Mama.
आपल्याकडे किती दिवस ठेवणार, आपल्यालाही सांभाळावं लागतात, फाटलं वगैरे मग. मग मावशी दुसरे देईल ना अजून वाचायला. मावशी म्हटली ना,
She has more books.
हां, ती म्हटली तू हे वाचून घे, मग मी तुला परत दुसरे देईल.
There are more books.
आणि आता ना स्पेलबीची एक्झाम आली आहे, त्याच्यामुळे आधी स्पेलबीचा अभ्यास करून घे. ॲबॅकसची परीक्षा आली आहे, तर ॲबॅकसचा अभ्यास कर. थोडंसं पुस्तकं संध्याकाळच्या वेळेस वाच.
I like reading books, and yesterday I was reading this book. Wait, this book.
कोणतं
This Grandpa's
उलटं दिसतंय ते.
Grandpa's stories. I will listen you a story which I like. Will be.
गॅसची शिट्टी का होई नाही कुकरची?
No, you have closed from down.
चालू आहे गॅस.
No, but you have not.
बारीक बारीक केला होता ना त्याच्या. चल, बारीक गॅस केलं तर त्याच्यामुळे
Saint Martin. Saint Martin and the Beggar. The Many years ago in France, it was a chilly winter morning.
Incident.
In a small town of France, across the main street, a beggar sat in the shelter of projecting roof of a large maison.
थोडीशी ना वाचताना घाई नाही करायची, थोडा full stop आला ना की ती थोडा असा पॉज घ्यायचा. Start.
His clothes were torn and tattered. He was shivering with cold. His hands were stretched out for alms. Alms means food.
Arms means ये ना
ELMS.
वो वाला आर्म्स.
L is silent.
हां,
Alms. He was so weak that no one could hear his voice. The passers-by did not pay any attention to the poor beggar.
पुस्तकाने चिन्ह.
Suddenly, there were sounds of horses neighing, clip, clop, clip, clop went the hooves. The soldier of the emperor were passing through the street.
तर चला आता वाचतोय हा story. आम्ही पण आता घेतो जेवण.
Some people stood.
आणि आज ना फ्रीजची डीप क्लिनिंग केलेली आहे, एकदम मस्त असं चकाचक. मी रात्री पुसलेले आहे, रात्री टाईम भेटला होता तर मी ते पाहू शकता आतमध्ये कसं झालं आपलं फ्रीज. आतमध्ये सुद्धा मस्त असं झालेलं आहे, असं चकाचक निघले असं मस्त मस्त असं घासलेलं आहे. या फ्रीजला झालेले आहेत आता साधारण 2007मध्ये घेतलं होतं, आता हे 24 म्हणजे ह्या 7ला 27ला 20 वर्ष होतील. ते 20 वर्षापूर्वीचं आहे. मध्ये चेंज करण्याचा विचार आला होता, पण अजून फ्रीज खूप छान आहे, कंडिशन खूप चांगली आहे त्याची. बघू शकता कंडिशन एकदम मस्त आहे, टाकाटक, भांडी वगैरे सगळे छान आहेत, सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे अजून. त्याच्यामुळे ना चेंज करू वाटत नाही. आणि बर्फ खूप झाला होता, पूर्ण आतलं भरलं होतं बर्फाने आणि खाली पण बर्फ खूप लागला होता. त्याच्यामुळे ना आउटसाईडला सुद्धा पाणी असं हे होत होतं, बाहेरच्या बाजूला अगदी वरच्या बाजूला सुद्धा पाणी असं बाहेर येत होतं, दवबिंदू म्हणजे लागतात ना असे. आणि ही पट्टी वगैरे मस्त अशी घासून वगैरे व्यवस्थित बसवलेली आहे, काढून घासून बसवलेली आहे आणि असं चकाचक झालेलं आहे मस्तपैकी. तर हे भांडं माझ्याकडून तुटलं होतं, तसं आहे. तर त्याच्यात सामान ठेवायचं आहे मला फक्त. आणि हे मी तर कडधान्य वगैरे ठेवत असते खालच्या ह्याच्यात, तर ते मला आता पाहायचं काय काय आहे. आपली मांडणी ना त्या खिळ्यातून बाहेर आलेली आहे. जो खिळा आहे ते त्यातून बाहेर आलेली, त्याच्यामुळे ही सगळी भांडी आता काढून घ्यायची आहे. पुन्हा व्यवस्थित पुसून, मग व्यवस्थित मांडणी पुसून मग परत भांडी लावते, तिला खिळ्यामध्ये अटकवते आणि परत लावून घेते. म्हणजे हे जे काही आपले भांडे खाली आहेत ना ते मांडणीला जातील. आणि मी ही भांडे मांडणीला यासाठी नाही लावले की कारण की ती खिळ्यातून निघालेली आहे. जर भांडे लावेल आणि याच्यावर जास्त वजन झालं तर भांडे खाली पडू शकतात, कारण की मी भांड्याला ना असा सपोर्ट दिलेला आहे खाली, असा डब्याचा पाहू शकतो इथे असा डब्याचा सपोर्ट दिलेला आहे. अगदी फक्त डब्यावरच आपली मांडणी उभी आहे आणि वर एक एक खिळा आहे. तर म्हटलं मग चला आता पहिले मांडणीचं काम करून घ्यावं. पाणी तसं गेलं आहे, थोडं पिंपामध्ये पाणी आहे ना, त्यात ते कपडे धुवून टाकेल आणि इथलं आवरून घेते आता. तो पण कॉर्नर मला आवरायचा आहे, हा कॉर्नर आवरायचा आहे, कारण की इथे ना ही जी लादी होती ना याच्यावर भिंतीतून पाणी पाझरून येतं, तर त्याचे पाणी पाझरून आल्यानंतर तिथे ना खूप असं बुरशी टाईप झालं होतं इथे. तर मग ते पण मी आता पुसून घेतलं आहे, फक्त हे सगळे अस्ताव्यस्त झाले तर ते व्यवस्थित लावायचं आहे. आणि त्याचबरोबर वरचं पण पुसून घ्यायचं आहे. पण वर चढायचं म्हटलं ना जाम भीती वाटते, कारण की हा जो किचन वाटा आहे ना मजबूत नाही आहे, याला ब्रेक गेल्यासारखं झालेलं आहे, त्याच्यामुळे माझं वजन हे झेपेल की नाही माहीत नाही. तर जितकं हात पुरेल तितकं मी वरचं साफ करेल. आणि इथलं सगळं कॉर्नर आवरायचं. इथे पाहू शकता इथे पण भांडे आहेत, ते मांडणीचा तो हुक निघाल्यामुळे ना भांडे असे कुठे लावताच येई नाही मला, सगळीकडे नुसते भांडे भांडे झाल्यासारखं झालं आहे. इकडे पण पाहू शकता नुसते भांडे आहेत. आता हे डबे कुठे ठेवायचा असा प्रश्न पडतो हे सगळे, कारण की तिकडून सारं पाणी येते, ह्या साईडने पण पाणी येते, इथे पाणी येते. आणि हे सगळं मी आता फ्रीज साफ करायचं होतं तेव्हा सगळं बाजूला काढलं होतं. हे सगळं मी असंच ठेवून दिलं आहे, कारण की सगळं काढून, कारण हे सगळं मी पुसलं आधी आणि सामान तिथे सरकून दिलं. किचनच्या खाली मी काहीच ठेवू शकत नाही, सगळं पाणी येतं. अगदी आपलं पूर्ण किचन हा फक्त पाण्यातच असतो पावसाळ्यात. खूप पाऊस झाला ना की खूप पाणी येतं, अगदी इथपर्यंत पाणी येतं, इथपर्यंत भिंतीतून असं पाझरून मग खालून येतं. ते एका व्हिडिओत की कुठेतरी मी दाखवलं तुम्हाला फ्रीजच्या खालून असं पाणी आलेलं. रात्रीच्या वेळेस आम्ही झोपलो होतो आणि त्याच्यानंतर बहुतेक ते पाणी आलं होतं, कुठेतरी शूट केलेलं आहे ते पाणी आलेलं, मी ते दाखवेन तुम्हाला.
इथे शेवटी डबे एकावर एक ठेवावंच लागले. तर चला आता पहिलं मांडणी साफ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते किती भांडे वर गेलेत आणि किती भांडे खाली आहेत ते. आणि आता उत्कर्षला घ्यायला जाण्याचा पण टाईम होऊन जाईल, त्याच्यामुळे मला पटपट आवरावं लागेल. तर मांडणी माझी पूर्ण लावून झाली ना की तुम्हाला दाखवते. पाहू शकते इथे मस्त अशी झालेली आहे धना पावडर, मस्त अशी चाळून घेतली आपण. आणि इथे जी उरली होती ना थोडी चाळून ती इथे टाकली आणि त्यात खोबरं आता वाटून घेते. कांदा आणि खोबरं याच्यातच वाटते, म्हणजे भाजी चवून जाईल. मस्त झालेली आहे सोयाबीनची भाजी, मस्त.